महाराजा, सालाबाद प्रमाणे या बाळगोपाळांनी तुझी 5 दिवस सेवा चाकरी केलेली आहे. सर्वांची सेवा तुम्ही पावन करून घ्यावयाची आहे. 5 दिवसात तुझ्या दरबारात कोणाकडून काय चूक माफ झाली असेल तर क्षमा करायची आहे. कोणाच्या उठण्या बसण्यात बोलण्यात चालण्यात फाजीलपणा झाला असेल तर क्षमा करायची आहे. आणि तसंच सर्वांच्या मनोकामना तुम्ही पूर्ण करायची आहे. लग्नाची समस्या आहे, ज्याची लग्न जमत नाही त्यांची लग्न जमून तुम्ही द्यावयाची आहे. ज्यांना मूलबाळ नाही त्यांची मनोकामना तुम्ही पूर्ण करावयाची आहे. आणि तसंच महत्वाची बाब म्हणजे निसर्गाची अजून साथ मिळत नाहीये, तेव्हा त्या निसर्गाचा तुम्ही आव्हान करा की लवकरात लवकर तुम्ही निवडून चला आणि लोकांचा धंदा व्यवस्थित चालेल अशी तुम्ही कृपा करा. तसंच तुझ्या उत्सवासाठी अशक्य असून सुद्धा शक्य करून जे लोक आले आहेत ते उद्या परतीचा प्रवास त्यांचा होणार आहे. सगळ्यांचा प्रवास सुखकर होईल अशी तुम्ही कृपा करा. सर्वांचं कल्याण करा. सर्वाशी सुखलाभ व्हावे अशी आरोग्य संपदा कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.